नवसंकल्पासह यशाचा महिना मोठ्या लाभाचा. कुंभ राशीच्या कल्पक आणि दूरदृष्टी असलेल्या मंडळींनो, कसं चाललंय? चला नोव्हेंबर महिन्याचं तुमचं भविष्य आपण समजून घेऊया. तयार व्हा, कारण हा महिना आहे रोमांचक, थोडा विचार करायला लावणारा मात्र फलदायी. कुंभरास म्हणजे नाविन्य, कल्पकता, समाजाभिमुख विचारांचा संगम होय. तुम्ही नेहमीच नवनवीन उपाय शोधता, लोकांना प्रेरित करतात आणि संकटात शांत राहतात. तुमची प्रामाणिकता आणि विचारशक्ती लोकांना आकर्षित करते. कल्पना करा, धैर्य ठेवा आणि कृती करा. ज्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवाल त्यात परिश्रम करा, फळ स्वतः तुमच्याकडे चालत येईल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं स्वागत करते. आपण नोव्हेंबर 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे हे आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्व या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांचं व्यक्तिमत्व प्रामाणिक आणि दूरदृष्टी असलेलं आहे. या नोव्हेंबर महिन्यात 28 तारखेला तुमचे राशी स्वामी मार्गी होणार आहेत. राशीमध्ये राहू विराजमान आहे. हा राहू तुम्हाला सकारात्मक कार्य करण्यासाठी प्रेरणा देतो. एखाद्या गोष्टीसाठी परिश्रम करण्याची तयारी हा राहू निर्माण करतो. म्हणून या महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने या काळात तुमचं उत्पन्न स्थिर राहील. मात्र अनपेक्षित खर्च समोर येऊ शकतात. घरासाठी, आरोग्यासाठी खर्च होण्याची शक्यता आहे. घरात सुखशांती नांदावी जर असं वाटत असेल तर संवाद हा महत्त्वाचा असतो. आता संवाद नेहमीच गोड शब्दांचा असावा, कठोर शब्दांचा नसावा हे लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने कुंभ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या दशम स्थानात म्हणजे आपल्या स्वराशीत विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुमचे परिश्रम उत्तम राहतील. विशेषतः ज्या प्रोजेक्टमध्ये सातत्य आवश्यक असेल अशा प्रोजेक्टमध्ये तुम्हाला विशेष यश मिळेल. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग बनत आहेत. कामासाठी, शिक्षणासाठी तुम्ही प्रवास करू शकतात, जे तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने कुंभ राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत.
शुक्रदेव महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे 2 तारखेला तुमच्या भाग्यस्थानात जाणार आहे, त्यामुळे अत्यंत सकारात्मक वातावरण निर्माण होईल. वास्तूचे, वाहनाचे शुभयोग निर्माण होतील. घरात स्वच्छता ठेवा, घरात पूर्वेचा प्रकाश येईल याची काळजी घ्या. वाहनाचा इन्शुरन्स व्यवस्थित तपासून घ्या, सर्व्हिसिंग करून घ्या. मोठी खरेदी करताना योग्य नियोजन करा. आईसोबत मनसोक्त गप्पा करा. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ सकारात्मक म्हणता येईल. पूर्ण लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रेम, वैवाहिक सौख्य या दृष्टीने कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी काळ उत्तम म्हणता येईल. विशेषतः टेक्निकल किंवा मॅनेजमेंट क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात मोठं यश प्राप्त होऊ शकतं. तुम्ही दीर्घकालीन प्रोजेक्ट तयार करायला हवे. तयारीवर अधिक भर द्यायला हवा. प्रेमामध्ये संवाद जास्त आणि अपेक्षा कमी हा नियम पाळा. संततीबाबत सकारात्मक बातम्या या महिन्यात तुम्हाला ऐकायला मिळतील. संततीचं यश हे तुम्हाला विशेष आनंद देणारं ठरेल. इष्टदेवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल, कारण अपचन, थकवा यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. योग्य आहार ठेवा, गोड अन्न कमी खाण्याचा प्रयत्न करा. कर्जाची आवश्यकता असेल तर विचार करा, नाहीतर नवीन कर्ज घेणं या काळात अजिबात योग्य राहणार नाही. स्पर्धक व शत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, मात्र तुम्ही योग्य रणनीती वापरून विजय मिळवाल, ते योग्य राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने जे कुंभजातक नोकरी करत आहेत त्यांना या काळात प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे, मात्र त्यासाठी तुम्हाला प्रचंड परिश्रम करावे लागणार आहेत. व्यवसायात दीर्घकालीन नियोजन फायदेशीर ठरेल. झटपट निर्णय घेणं टाळा हा सल्ला देण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात जुन्या मित्रांशी तुमची भेट होईल, त्यांच्याशी छानपैकी गप्पा गोष्टी होतील. तुम्ही लहान मोठ्या सहलीचं नियोजन कराल, त्यातून तुमच्यासाठी सकारात्मक वातावरण निर्माण होईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने कुंभ राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या दशम स्थानात मंगळ ग्रहाने रुचक योग निर्माण केला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी महत्त्वाचा राजयोग मानला जातो. विशेष म्हणजे मंगळदेवांना पत्रिकेतील दशम स्थान मानवतं. नैसर्गिकरित्या मंगळदेव दशम स्थानात प्रबळ आणि उच्च होत असतात, म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात रविदेव देखील दशम स्थानात जाणार आहेत, ज्यामुळे राजा आणि सेनापतीची युती तुमच्या दशम स्थानात घडून येईल.
गुरुदेव अर्थत्रिकोणात उच्चीचे झालेले असून त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 2 तारखेला तुमचे भाग्य शुक्रदेव भाग्यात येऊन भाग्य समृद्ध करतील. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झाले आहेत. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ता सांगितलं की तुमच्या कर्मस्थानात सेनापती मंगळ आणि ग्रहांचा राजा रवी असे दोन्ही विराजमान आहे. त्यामुळे या काळात कर्म उत्तम असतील. त्यात अडथळे येतील, अडचणी येतील, मात्र तुम्ही उत्तम कर्म करून प्रगती साध्य करून घ्याल आणि योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. गुरुदेव या काळात अर्थत्रिकोणाच्या स्थानात उच्चीचे झालेले आहे, जी लाभदायक स्थिती म्हणता येईल. या काळात तुम्हाला अनेक लाभ प्राप्त होतील, जुन्या इच्छा पूर्ण होतील. या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमच्यासाठी काही अनपेक्षित खर्च निर्माण होऊ शकतात. आरोग्यविषयक काही खर्च होऊ शकतो. कौटुंबिक खर्च जो दर महिन्याला लागू असतो तो राहीलच, परंतु त्या व्यतिरिक्त काही अनपेक्षित खर्च निर्माण होऊ शकतात. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. महाभारतात युधिष्ठिराने धर्म आणि नैतिकतेसाठी मोठा त्याग केला. त्याचं धैर्य महत्त्वपूर्ण होतं, संयम महत्त्वपूर्ण होता. त्यातून आपल्याला शिकायला मिळतं. संकट येत जात राहतील, मात्र आपण धर्म, नैतिकता, संयम राखून ठेवायला हवं. कुंभ राशीच्या जातकांनो, हा महिना तुमच्यासाठी अत्यंत खास आहे. संकल्पाचा आहे, संयमाचा आहे आणि यशाचा देखील आहे. उठा, नियोजन करा, ठामपणे पावलं उचलत पुढे चला. हे मार्गदर्शन जर आवडलं असेल, ते तुमच्या जीवनाला लागू होत असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तसंच कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न देखील लिहू शकता. तुमच्या प्रश्नांना आम्ही उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा दुःखी होऊ शकत नाही. प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. काही दिवस शुभ तर काही सुख समाधान देणारे, तर काही संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे सर्व चंद्राच्या गोचरवरून ठरतं. कुंभ राशीसाठी या महिन्यातील 1, 10 आणि 19 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. 8, 17, 27 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. अशुभ गोष्टीची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य उपायांमध्ये असतं.
28 नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार 8 हा शनिदेवांचा अंक आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती डह्या असेल, शनिदेवाची महादशा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा. तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव मुळातच सकारात्मक आहे त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी. म्हणून राशीनुसार 8 मंत्र देत आहे. ओम पशुना पतये नमः. ओम खेचराय नमः. ओम खगेशाय नमः. ओम घननीलांबराय नमः. ओम काठिन्यमानसाय नमः. ओम आर्यगणस्तुत्याय नमः. ओम नीलच्छत्राय नमः. ओम नित्याय नमः. हे आठही मंत्र तुम्ही रोज 8 वेळा म्हणावे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हे मंत्र देत आहे. अशा पद्धतीने नोव्हेंबर हा महिना कुंभ जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा नक्की भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.